देवाचा देव विठ्ठल देव, देवाचा देव विठ्ठल देव पंढरी बसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. भक्ती केली पुंडलिकानी, दासी झाली नामाची जनी. भक्ती केली पुंडलिकानी, दासी झाली नामाची जनी. गास हाताने भरवला, गास हातान भरविला. नाम नामदेवा पाहता देव गालात हसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. चंद्रभागेचं तीर्थ मोठ, धारा भक्तानो पंढरीची वाट. चंद्रभागेचं तीर्थ मोठ, धारा भक्तानो पंढरीची वाट. नामा पायरीला बसला, नामा पायरीला बसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. चोका संग वडीत ढोर, गोरोबाचे उठवले पोर. चोका संग वडीत ढोर, गोरोबाचे उठवले पोर. देव भक्तीचा भुकेला, देव भक्तीचा भुकेला. नामदेवा पाहता देव गालात हसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. देवाचा देव विठ्ठल देव पंढरी बसला. देवाचा देव विठ्ठल देव पंढरी बसला. नामदेवा पाहता देव गालात हसला. नामदेवा पाहता देव गालात हसला.